प्रतिसाद आहे, पण आम्ही जेव्हा घरोघरी जातो ना त्यावेळेस लोक आम्हाला त्यांच्या समस्या सांगतात. समस्या काय असतात, कोणाचा नाल्याचा प्रश्न असतो, कोणाचा रस्त्यांचा प्रश्न असतो, तसेच म्हणजे ह्या नाल्या घाण साफसफाई हे पण प्रश्न असतात. तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं म्हणजे तुम्ही संधी द्या, आम्ही त्या संधीचं सोनं करू.
आपण सध्या धांडे गल्लीमध्ये आहोत. मला वाटतं हा एकूण जो प्रभाग आहे सतरा प्रभाग आहे, यामध्ये खूप काही छोट्या छोट्या समस्या आहेत, मूलभूत समस्या. या ठिकाणी तुतारीतून जे काही उमेदवार उभा आहेत, अ, अमृता भोसले हे आपल्यासोबत आहेत. एकूण त्यांना कसा प्रतिसाद मिळतोय? निवडणुकीचं वातावरण आहे, तुम्ही प्रचारही करताय, कसा प्रतिसाद आहे?
आम्हाला निवडणुकीचा तसा उत्तम प्रतिसाद आहे, पण आम्ही जेव्हा घरोघरी जातो ना त्यावेळेस लोक आम्हाला त्यांच्या समस्या सांगतात. समस्या काय असतात, कोणाचा नाल्याचा प्रश्न असतो, कोणाचा रस्त्यांचा प्रश्न असतो, तसेच म्हणजे ह्या नाल्या घाण साफसफाई हे पण प्रश्न असतात. तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं म्हणजे तुम्ही संधी द्या, आम्ही त्या संधीचं सोनं करू. अशी ही एक संधी द्या आम्हाला, आम्ही सगळे तुमचे प्रश्न सॉल्व्ह करू.
समजा तुम्हाला इथल्या मतदारांनी नगरसेवकपदी निवडून दिलं तर विकासाचं काय विजन असणार?
आमचं विकासाचं विजन एकच आहे. समजा हा पिंगळे गल्लीचा रोड आहे, पिंगळे गल्लीचा रोड बऱ्याच वर्षांपासून, हा पिंगळे गल्लीतल्या लोकांना तर आणखीन माहीत सुद्धा नाही आपला नगरसेवक कोण होता. तर पिंगळे गल्लीचा रस्त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, किंवा ही जुनी भाजी मंडी आहे तो वार्ड हा सतरा प्रभाग क्रमांकामध्ये तिथले लोक नव्हताच ना नव्हतेच आधी मतदानाला, त्यामुळे आपण काय करू, तिथला रोड व्यवस्थित करून देऊ, तिथली साफसफाई करू, भाजी मंडीतली घाण सगळी काढून देऊ आपण. हे आमचं एक महत्त्वाचं विजन आहे.
विकासाच्या अनुषंगाने डोर टू डोर प्रचार करताय, ज्या महिला मिळत आहेत, काय संवाद होतो, काय समस्या होतो त्यांच्या?
हम्म. त्यांच्या समस्या ह्याच आहेत की कोणी म्हणतं आमचा रस्ता चांगला नाही आहे, कोणी म्हणतं आमच्या नाल्या चांगल्या नाही आहेत, नाल्या स्वच्छ नाही आहेत, किंवा इथं घाण आहे तिथं घाण आहे, असेच प्रश्न असतात सगळ्यांचे.
शेवटचा प्रश्न, जे मतदार आहेत त्यांना काय आव्हान असेल तुमचं?
मी असं एक आव्हान करते की तुमच्या सगळ्या समस्यांना सगळ्या सॉल्व्ह करून मी स्वतः अमृता मुकुंद भोसले बॉन्डवर लिहून देते, एक हजार एक टक्का मी तुमच्या सगळ्या समस्या सॉल्व्ह करेल.
तुमच्या पुढील कार्यास खूप साऱ्या शुभेच्छा. तर वार्ड क्रमांक जो प्रभाग आहे सतरा, त्या ह्याच्या तुतारीकडनं अमृता भोसले ह्या उमेदवार आहेत आणि ज्या काही प्रतिसाद आहे त्यांना पॉझिटिव्ह असल्याचं त्यांचं मत आहे. तर निकालानंतर कळेल की इथला जो मतदार आहे कुणाच्या बाजूने आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर गांधी, Beed.